कामावरून घरी परतणाऱ्या दुचाकीस्वार विठ्ठल शेडके वय 55 राहणार रामेश्वर कॉलनी यांना भरधाव ट्रकने चिरडले असून ही घटना बुधवारी रात्री 9:15 वाजेच्या सुमारास अजिंठा चौफुली येथे घडली आहे. आज दिनांक 19 डिसेंबर रोजी सकाळी 11 वाजता पोलिसांकडून ही माहिती MIDC पोलिसांकडून ही माहिती माध्यमांना देण्यात आली. पोलिसांनी मृतदेह शासकीय वैद्यकीय रुग्णालयात दाखल केला असून या ठिकाणी मयताच्या कुटुंबियांनी आक्रोश केला आहे. या प्रकरणी रात्री MIDC पोलिसात ट्रक चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जळगाव शहरातील रामेश्वर कॉलनीतील विठ्ठल शेडके हे शहरातील एका नाश्त्याच्या दुकानावर कामाला होते. रात्री दुकानावरून ते दुचाकीने घरी जाण्यासाठी निघाले असून भुसावळकडून इच्छादेवी चौफुलीकडे भरधाव वेगाने जाणाऱ्या GJ 14 AT 2424 या क्रमांकाच्या डाळ घेऊन जाणाऱ्या ट्रकने दुचाकीला धडक दिली असून विठ्ठल शेडके यामध्ये चिरडले गेले. या अपघातात शेडके यांचा जागीच मृत्यू झाला. अपघाताची माहिती मिळताच MIDC police ठाण्याच्या पोलीस कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यानंतर मृतदेह शासकीय वैद्यकीय महाविद्यालय येथे दाखल केला असता या ठिकाणी वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तपासणी करीत विठ्ठल शेडके यांना मयत घोषित केले. अपघाताची माहिती मिळताच शेडके यांच्या कुटुंबियांसह परिसरातील नागरिकांनी तत्काळ जिल्हा सामान्य रुग्णालय येथे धाव घेतली असून या ठिकाणी वडिलांचा मृतदेह बघताच दोघा मुलींनी मन हेलावणारा आक्रोश केला. दरम्यान पोलिसांनी ट्रक ताब्यात घेतला असून त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शेडके यांच्या पश्चात पत्नी, 2 मुले असा परिवार आहे.